खेड शहराच्या प्रवेशद्वारावर उभारण्यात येत असलेल्या अतिक्रमणाला विरोध करून स्वरूप नगर रहिवासी मंडळानं खेड शहरासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. खरं तर खेड शहर आणि शहरातील मुख्य रस्ता अतिक्रमणग्रस्त झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. याबाबत अनेकदा आवाज उठवूनही खेड नगरपालिका प्रशासनाकडून याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात येत असल्याचं चित्र आहे. खेड नगरपालिकेवर सध्या प्रशासक असून कोणत्याही राजकीय पक्षाची सत्ता नाही, त्यामुळे फेरीवाले आणि अनधिकृत व्यापारी खेड भरणे या मुख्य मार्गावर जागा मिळेल तिथे अतिक्रमण करत असतानाचं चित्र सध्या राजरोसपणे पाहायला मिळतं. अशाच प्रकारचं एक अतिक्रमण खेड शहराच्या प्रवेशद्वारावर म्हणजे स्वरूपनगर बाहेर उभारण्याचा प्रयत्न सुरू असताना स्वरूपनगर रहिवासी मंडळाने याला तीव्र विरोध दर्शवत हे अतिक्रमणाचं काम या ठिकाणी येऊन पूर्णपणे थांबवलं. ऐकूया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार. खेडच्या प्रवेशद्वार स्वरूपनगर इथे काम चालू आहे. अनधिकृत खोका टाकण्याचा प्रयत्न चालू होता, पण इथे आम्ही येऊन ते काम थांबवलेलं आहे. खेड हे मला खोक्यांचं शहर झालेलं आहे असं आम्हाला वाटतंय. आणि खेडचं मुख्य द्वार स्वरूपनगरपासून चालू होतं, तिथे अनधिकृत बांधकाम चालू होतं, त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी आम्ही नगरपालिकेला विनंती करतो. आणि इथे पहिला इथे ST bus stop होता, तो ST बसचा हा बोला, ST बसचा बोर्ड होता, तो बोर्ड काढून इथे हे असं अनधिकृत बांधकाम करत आहे.
एसटीचा आपला बोर्ड होता. हे बोला तुम्ही. हे ताबडतोब थांबवायला पाहिजे असं स्वरूपनगर रहिवासी मंडळातर्फे सर्वांची इच्छा आहे. सर्वांनाच त्रास होतो, ते ताबडतोब त्यांनी कारवाई करावी ही स्वरूपनगर रहिवासी मंडळाची विनंती आहे.